हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यांना शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ. आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आज आपण चाललो आहोत ठाण्याच्या दुर्गेश्वरीच्या दर्शनाला. चला तर मग तुम्ही पण येताय ना आमच्यासोबत. अंबाबाईचा उदो उदो. आणि आता आपण पोहोचलो आहोत एंट्रन्सच्या इथे.
सणा नारळाच्या ओटीची किंमत 80 रुपये होती. तिथे देवीसाठी वाहण्यासाठी साड्या देखील होत्या.
ओटीचं ताट घेतलेलं आहे देवी आईची ओटी भरण्यासाठी. एंटर करत आहोत आता आपण. लेफ्ट साईडने एंटर करायचं आहे. गोंधळी आहे टिक्का लावायला. असलं भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय. असं वाटतंय कुठेतरी असं एकदम ऐतिहासिक ठिकाणी आलोय. ओटी भरून झालेली आहे. आता आपण दर्शन करून घेऊया वरती येऊन.
हा टब भर ना जरा पायात. रिकामा आहे बघ तिथे टब. भरून ठेव फक्त त्याच्यात पाणी असेल.
इथे पूजा चालू आहे सामूहिक. सगळे जोडप्याने बसलेत, बघू शकता तुम्ही. देवी आईची मूर्ती आहे प्रत्येकाच्या समोर, पाटावरती श्रीफळ आहे आणि कोणती तरी पूजा चालू आहे.
ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे. ॐ ऐं ह्रीं क्लीं. शान्तिरेधि. शांती शांती शांती. सर्वारिष्ट शांती. पार्वतीला नमस्कार करा. उमा महेश्वराभ्यां नमः. आपला माता पिताला नमस्कार करा. पितृचरणकमलेभ्यो नमः. सर्व देवाला नमस्कार करा. दुर्गा मातेला नमस्कार करा. एतत् कर्म प्रधान देवता भगवती महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिक दुर्गा देव्यै नमः.
हा हा.
आयु, आरोग्य, ऐश्वर्य.
मंदिराच्या आजूबाजूला असे स्टॉल लावलेले आहेत. ज्वेलरी आहे इथे, इथे दांडिया आहे, शुभलाभचे स्टिकर्स आहेत, छोट्या मुलांची खेळणी आहेत. आताशी त्यांनी लावायला चालू केलंय सकाळ सकाळ ना. आताशी काय काय स्टॉल लागायचे बाकी आहे. तिथे शंख, देवाच्या गोष्टी, सगळ्या माळा वगैरे, शंकराची पिंड, रुद्राक्ष पण आहे इथे बघा. इथे पण सगळ्या देवाच्या गोष्टी आहेत.
संध्याकाळच्या नंतर लेट रात्रीपर्यंत हे सगळे स्टॉल चालू होतात आणि खाण्यापिण्याच्या गोष्टीपासून शॉपिंगपर्यंत सगळं काही तुम्हाला एकूण एक गोष्ट इथे मिळते. बरीच मोठी जत्रा असते, तर इथे खाण्यापिण्याच्या गोष्टी पण भरपूर आहेत, तुम्ही बघू शकता. आणि रात्रीच्या वेळेस गर्दी पण भरपूर असते, कारण की रात्रीच्या वेळेस ती रोषणाई बघत बघत देवी आईचं दर्शन घेणं म्हणजे एक वेगळीच गोष्ट असते, वेगळीच मजा असते. लहान मुलांना पण आणि जत्रेमध्ये जायला खूप आवडतं, त्यामुळे पेरेंट्स लोक कधी पण रात्रीचेच घेऊन जातात लहान मुलं असतील तर घरी. तर इथे क्लिप वगैरे हेअर असेसरीज आहेत, खाण्यापिण्याची बरीच दुकानं आहेत, इथे चिप्स वगैरे आहे. आणि कोणत्याही जत्रेला पेढे वगैरे, रेवडी, गाठ्या हे सगळं तर असतंच, फिक्सच असतं हे. तर ह्याचा पण स्टॉल आहे इथे, फ्रेश बनवून देतात ते. देवाच्या सगळ्या गोष्टी, शंख वगैरे, रुद्राक्ष माळा, खेळणी, स्टीलच्या सगळ्या गोष्टी, प्लॅस्टिकच्या सगळ्या गोष्टी, डब्यापासून सगळं काही इथे मिळून जातं तुम्हाला. तसंच ड्रेस मटेरियल, चादरी वगैरे, लोखंडी कढया, आर्टिफिशियल फ्लॉवर्स असे बरेच स्टॉल तुम्हाला बघायला मिळतील. ज्यूटच्या बॅग्स पण आहेत इथे. इथे आलात की तुमचे 2-3 तास शॉपिंगमध्ये असे निघून जातील. स्टीलचे, जर्मलचे असे टोप पण आहेत, पाऊच पण आहेत वेगवेगळे. लेडीजसाठी तर शॉपिंगसाठी भरपूर ऑप्शन आहेत. सँडलपासून ज्वेलरीपर्यंत, ते साडीचे कवर वगैरे सगळे मिळतील इथे. लेगिन्स, परत ओढणी वगैरे सगळं काही मिळेल. ज्यांना प्लास्टिकच्या गोष्टी नको असतात, स्टीलच्या गोष्टी नको असतात, त्यांना लाकडी चमचे वगैरे पण मिळतील. इथे तोरणं दिसत आहेत तुम्हाला छान छान मण्यांची. तर अशा एक ना अनेक बऱ्याच गोष्टी इथे आहेत शॉपिंगसाठी. तर नक्की तुम्ही या जत्रेला या आणि तुमचा अनुभव कसा होता ते नक्की सांगा आम्हाला.
बाबा आणि सिद्धूने ऑलरेडी रस्ता क्रॉस केलेला आहे. मैत्रीला तिथे पार्क केलंय आणि सिद्धूला त्या एका दादाने दिलंय कमळ छानपैकी. हा छान छान, devi aai ला व्हायला कमळ आहे आणि माझ्यासाठी वेणी दिलीये. चला, दर्शन कसं झालं बाबा?
छान झालं. गर्दी नव्हती सकाळी सकाळी, लवकर पटपट दर्शन झालं.
सिद्धू पण खुश. मस्त दर्शन झालंय आमचं सकाळी सकाळी, है ना सिद्धू?
चाललो आता, भूर जायचं आता, फिरून येऊया जरा आणि मग घरी जाऊया.
चाललो आता आम्ही,
हा
एक राऊंड मारतो आणि मग घरी जातो. चला Bye bye.
बाय.
dighe साहेबांचं स्मारक.
आणि हा आहे aanand aashram.
तर इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे thane. thane स्टेशनपासून वॉकेबल अंदाजे 5 मिनिटावरती आहे. हे तलावपाळीच्या अगदीच बाजूला आहे. thane मुलुंड दोन्ही साईडून तुम्ही इथे येऊ शकता. मुलुंडला आलात की मुलुंडचा चेक नाका आणि मुलुंडच्या चेक नाक्यावरून डायरेक्ट तुम्ही इथे पोहोचू शकता. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तुम्हाला ही सर्व माहिती आणि देवी आईचं दर्शन कसं काय वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.